नमस्ते, माझं नाव रवींद्र केशव घुले, राहणार इंचगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. मी सध्या ऑर्गॅनिक शेती करतो. याच्यामध्ये 3 एकर वांग्याची शेती आहे. हे ऑर्गॅनिकमध्ये सुपर पंचगंगा ह्या व्हरायटीची जातीचं वांगं लावलेलं आहे आणि 1.5 एकरामध्ये मंजिरी 11 हे व्हरायटीचं वांगं लावलेलं आहे. अगोदर आम्ही करत होतो शेती, पण ग्राफ्टिंग रोपं नव्हते त्यावेळेस. मग त्यावेळेस ते आम्ही करायचो, त्यावेळेस लय दिवस जास्त दिवस चालायचे नाही ना, मग लगेच काढून टाकायचे. मग आता हे जे आम्ही रोस्टाकचं केलं आहे तर हे भरपूर दिवस चालते. नर्सरीवाला म्हणते की 5 वर्ष चालते. आमचं म्हणणं 1 वर्ष चाललं तर भरपूर आहे, कारण त्याचा आठवड्याला 150 ते 200 कॅरेट आरामशीर माल निघतो 1.5 एकरात ऑर्गॅनिकमध्ये. साधारण 3 टन माल होतो आणि याच्यातून 30 रुपये जरी सरासरी गेली तरी बी 80 ते 90 हजार रुपये आठवड्याला येतात कसे ऑर्गॅनिकमधून. पहिलं जे केमिकल करत होतो त्याच्यापेक्षा ह्याच्यामध्ये ऑर्गॅनिकमध्ये जरा फरक दिसायला, कारण ऑर्गॅनिकमध्ये कमी टाकलं तरी बी ती उत्पन्न जास्त निघायला लागले. ज्यावेळेस हे वांगं मी मार्केटमध्ये घेऊन जातो, इतर वांग्यापेक्षा ह्याला एक 5 ते 10 रुपये जास्त मिळतात, जास्त दिवस टिकते. हे तुम्ही घरात जरी नेऊन ठेवलं तर इतर वांग्यापेक्षा ह्याला 3 ते 4 दिवस पुढं राहू शकते वांगं. हाय असं अगोदर केमिकल सोडत होतो पण म्हणावा असा रिझल्ट मिळत नव्हता. पण आता सध्या ऑर्गॅनिक केलं, ह्याला खालून दूध, गोमूत्र, अंडी, दूध, गूळ हे खाली सोडतो. केमिकल न टाकल्यामुळे ह्याला मला खतावरला खर्च शून्य आहे ऑर्गॅनिक असल्यामुळे, आणि भरपूर म्हणजे मालही भरपूर लागतो ऑर्गॅनिक असल्यामुळे. माझ्याकडे 6 म्हशी आहेत आणि 2 खिलारी गाय आहेत. त्यांच्यापासून मी जे गोमूत्र जे शेण आहे ना तेच ह्याला सोडतो. जे पण खत आहे ते आम्ही घरच्या घरी तयार करतो आणि ड्रिपवाटे खालून सोडून देतो. त्यामुळे कीटकनाशक कुठली वापरावं लागत नाही आणि ऑर्गॅनिक असल्यामुळे झाड ट्रेसमध्ये जात नाही, फ्रेश दिसते झाड. हाय असं माझं सर्वांना असंच म्हणणं आहे की शेती केली पाहिजे पण विषमुक्त केली पाहिजे, ऑर्गॅनिक शेती केली पाहिजे. आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी जी चळवळ उभा केली आहे ऑर्गॅनिक शेती, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की ही चळवळ पूर्ण भारत देशात जावी अशी माझी इच्छा आहे की लोकांनी ऑर्गॅनिक शेती करावी. धन्यवाद.